हा, नमस्कार अविनाश.
नमस्कार नमस्कार मनोजराव.
तुझ्याशी एक खूप महत्वाच्या टॉपिकवर बोलायचं होतं.
बोला ना.
सध्या महाराष्ट्रात एकनाथ शिंदे आणि त्यांची शिवसेना, ज्यांना कुणाल कामराने दिला होता दणका चांगला,
हो, गद्दार.
हा, तर त्यांचं काहीतरी त्यांची रिक्षा आता ते जोरात चालवण्याच्या मूडमध्ये दिसतात आहे. त्यांचा मूड असा दिसतोय की कुणाल कामराला अटक करा.
हो, बरोबर आहे.
तर माझं मत असं आहे की शिंदे, एकनाथ शिंदे, शिवसेना, फडणवीसांनी असं काही करू नये. जर तुम्ही असं कराल तर डेमोक्रेसीची ऐशी तैशी होणार. तुम्ही डेमोक्रेसीची पायमल्ली कराल. You will be trampling upon democracy, you will be trampling upon our constitution. तुझं काय मत आहे याविषयी?
नाही, याच्यामध्ये की कुणाल कामराने ज्या वेळेस ठाण्यामध्ये वांद्र्याला एका हॉटेलमध्ये तो कार्यक्रम केला, जानेवारीत कार्यक्रम केला, त्याच्यामध्ये ठाणे की रिक्षा, बाकी ते काव्य तुम्हाला सगळं माहिती आहे. आणि त्याच्यावरून त्या हॉटेलमध्ये शिंदेच्या शिवसैनिकांनी तोडफोड केली आणि कुणाल कामराच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. मुळात कुणाल कामराच्या विरुद्ध गुन्हा दाखल होतो नाही होतो हा प्रश्न आहे. त्यांनी भडकाऊ भाषण केलं का नाही केलं? त्यांनी एक ते व्यंग सादर केलं.
हा, मला तेच विचारायचं.
त्यांनी व्यंग सादर केलं.
व्यंग मग नाव घेतलं का त्यांनी शिंदे?
त्यांनी कोणा शिंदेचं नाव घेतलं नाही, त्याच्यामुळे ते त्याच्यात बसत नाही.
नाही.
पण तरी सुद्धा सत्ता हातात आहे, मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री देवेंद्र आहेत, एकनाथ शिंदे, त्यांच्याशी संबंध ते त्यांच्याकडे इंडिकेट करणार ते काव्य असल्यामुळे.
नाही, पण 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 तुला हे कसं वाटतं की जे जे व्यक्ती सत्तेत आहेत, सत्ताधारी गुंडागर्दीवर उतरतात, तर 40-50 लाखाचं नुकसान झालं त्या हा काय प्रकार आहे?
चुकीचं आहे. चुकीचं आहे.
म्हणजे हा प्रकार देवेंद्र फडणवीसांनी प्लीज एक्सप्लेन करावा महाराष्ट्राला की तुम्ही सत्तेत आहात आणि तुम्ही गुंडागिर्दी करताय, तोडाताडी करताय, ओपन तोडाताडी करताय आणि चॅलेंज देताय.
नाही,
आणि परत चॅलेंज काहीतरी दिले, मुंबईत येऊनच दाखवा. अरे काय चाललंय?
नाही, ते गुंडागर्दी असेल. पण मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळामध्ये हा विषय निघाला तर त्यावेळेस सांगितलं होतं की अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे. कुणाल कामरानी तो स्वैराचार किंवा त्याचा हद्दपार केली असं म्हणता येत नाही. त्यांनी त्या प्रसंगावरती जे काव्य सादर केलं, जे व्यंग सादर केलं, ज्याला आपण विडंबन म्हणतो.
आणि गद्दार तर मागच्या 3 वर्षापासून उद्धव ठाकरे रोज ओरडतात, संजय राऊत ओरडतात, त्यांचं काय वाकडं केलं यांनी?
मग गद्दारच्या बाबतीमध्ये करायची सुरुवात तर म्हटलं 76 पासून करावी लागेल. मग एक वसंतदादांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला, शरद पवारांचं नाव पहिलं येईल त्याच्यामध्ये.
शरद पवारांनी.
मग तिथं विलासराव देशमुख, सुशीलकुमार शिंदे त्यांनी बंड केलं काँग्रेसमध्ये, तिथं पण सुरुवात होईल. असं म्हणजे गद्दाराची व्याख्यामध्ये बसणारे असे प्रत्येक राजकारणी गद्दारच्या व्याख्यामध्ये बसू
नाही नाही, कंगना रणावतच्या केसमध्ये एवढे डिंगे मारत होते बीजेपी आणि शिवसेनेवाले, हा, की डेमोक्रेसीची वाट लावली म्हणून. आणि आता स्वतः काय करतात लोकशाहीचे?
नाही.
हा?
आणि आता कुणाल कामराला 3-3 समन्स पाठवलेली आहे. तो तमिळनाडूमध्ये
नाही नाही, लोकशाहीचे धिंडवडं काढलं यांनी ना.
नाही, तो तो भाग झाला, पण तो तमिळनाडूमध्ये. पण अशा प्रकारे साहित्यिक, पत्रकार, आता मला सुद्धा ट्रोल केलं होतं की त्यांनी भोसले मंडळींनी.
हो, कुतलवाडी नंतर
त्याला काय अर्थ नसतो त्याला. परंतु कुणाल कामराच्या बाबतीमध्ये त्याला 3-3 समन्स काढले आणि कोणत्याही परिस्थितीत त्याला अटक करणार आणि इशारा दिलाय की मुंबईमध्ये आला तर त्याला आम्ही फटके घालू, त्याला त्याच्या भाषेत शिवसेना स्टाईलने उत्तर.
हो, फटके घालू आणि हे करू. अरे काय तुमचं, अरे महाराष्ट्रामध्ये संजय राऊत म्हणाले तालिबानकडे चाललाय का महाराष्ट्र, तिथं बोलतोय का?
हे अत्यंत चुकीचं आहे. नाही, याच्यामध्ये शिंदेच्या हे लक्षात येत नाही की कुणाल कामरा हा नको इतका प्रसिद्ध झाला.
हो.
कुणाल कामराचे 23-25 लाख काहीतरी फॉलोअर होते, ते जवळपास 48-50 लाखापर्यंत गेले. म्हणजे कुणाल कामराचं मार्केट वाढलं. तो 15 लाख एका शोचं घ्यायचे, आता तो 20 लाख एका शोला घेईल.
नाही नाही, पण यांना ऑप्शन होता, ते गाणं कधी झालं, पब्लिश रिलीज कधी झालं, हे गप बसू शकले असते ना. गरज काय होती एवढं करायची नाटक, नाही का?
खरे कसं आहे माहिती का?
आणि आता काय झालं माहिती का, आता ते गाणं जर बघितलं ना, प्रत्येकाच्या फेसबुकवर आहे ते एवढं. आता तर जोरात शिक्का बसला शिंदेवर.
नाही
ते तर फक्त उद्धव ठाकरे बोलत होते, आता तर सगळं जग बोलायला लागलंय गद्दारे म्हणून ना.
नाही, युवा पिढी, आजची जी युवा पिढी आहे ना, युवा पिढीने कुणाल कामराचे फॉलोअर आहे. युवा पिढीने त्याला आणखीन उचलून धरलेलं आहे. म्हणजे तुम्ही करायला गेलं एक झालं भलतंच. कुणाल कामराला तुम्ही किल करायच्या ऐवजी कुणाल कामरा हा आणखीन मोठा झालेला आहे.
मोठं झालंय, तुम्ही शिंदे सेनानेच मोठं केलं असं म्हणता येईल आपल्याला.
कुणाल कामराने काल परत आणखीन एक काव्य सादर केलं.
हा,
त्यांनी लोकशाही पद्धतीने कलाकाराची हत्या कशी करावी असं एक उपहासात्मक दुसरं म्हटलं. त्यात त्यांनी
नाही यांना पण करता आलं असतं ना, यांनी पण कुणा काम आणि केलंय वाटतं त्यांनी, पण नेहमी त्यांना त्यांच्याकडे ऑप्शन होते, ते डेफमेशन केस फाईल करू शकले असते.
हो नाही
पण एवढी नाटकं करायची काय गरज, मारामारी धमक्या देताय. अरे तुम्ही सत्तेत आहात, थोडी तरी लाज बाळगा ना राव.
नाही, ते चुकीचं आहे, चुकीचं आहे.
सत्ताधारी असे करायला लागले तर बाकीच्यांनी काय करायचं मग?
नाही, कुणाल कामराने काल जे नवीन काव्य सादर केलं ना, त्याच्यामध्ये कलाकाराची कशा पद्धतीने हत्या करावी, त्यात त्यांनी पाहिलं म्हटलं पहिलं कलाकाराविरुद्ध इतका संताप व्यक्त करा की त्या कलाकाराला कुठलेही ब्रँड काम देणं बंद करेल. इतक्या प्रमाणात वाद निर्माण करा की त्याचे खाजगी आणि कॉर्पोरेट कार्यक्रम बंद होतील. इतका हिंसक प्रतिसाद द्या की मोठे व्हेन्यू सुद्धा त्याला व्यासपीठ द्यायला घाबरतील. कलाकाराविरुद्ध इतका आक्रोश करा की सर्वात छोट्या ठिकाणावरही त्या कलाकारासाठी दरवाजे बंद केले जातील. अशा प्रकारच्या प्रेक्षकांना प्रश्न विचारण्यासाठी बोलवा जे प्रेक्षक कलेचा मंच क्राईम सीन बनवतील. म्हणजे थोडक्यामध्ये कुणाल कामराच्या बाबतीमध्ये शिंदे सेना, शिंदेची सेना समर्थक ज्या पद्धत
चुकलं शिंदे साहेबांनी, चुकलं. शिंदे साहेब खूप चांगले आहेत, मितभाषी, पोलाईट आहे, खूप चांगलं बोलतात, पण त्यांच्याकडनं अशी अपेक्षा नव्हती की ते रस्त्यावर उतरतील, तोडाताडी करतील, त्यांची लोक तोडाताडी करतील, धमक्या देतील, अशी अजिबात अपेक्षा नव्हती.
त्यांना. आणि दुसरा प्रश्न असा आहे, कुणाल कामराचं ते काव्य, ते विडंबन फक्त शिंदेनेच लागू होत नाही, अजित पवारला पण लागू होतं की अजित पवारांना सुद्धा गद्दारी वाक्य.
बरोबर,
पण एक आहे, शिंदेची शिवसेना, ठाकरेंची सेना फुटली त्यावेळेस गद्दार गद्दार, 50 खोके 50 खोके एकदम ओके, हे भरपूर वाजलं मीडियामधून, ते भरपूर हे झालं, त्याच्यात ट्रोल पण झालं. पण अजित पवारांनी ज्यावेळेस राष्ट्रवादी फुटले त्यावेळेस अजित पवारांच्या बाबतीमध्ये गद्दार हा शब्द कोणी वापरला नाही तिथे.
कोणी वापरलं
आणि अजित पवार काय किंवा त्यांच्याबरोबर गेले 40 आमदार गेले काय.
स्वतः पण अजित पवार म्हणत होते नाही 50 खोके, अजित पवार पण म्हणत होते.
तर अजित पवारांचे जुने व्हिडिओ जर पाहिले, ज्यावेळेस शिंदेची शिवसेना आपलं शिंदे फुटून बाहेर पडले त्यावेळेस गद्दार गद्दार 50 खोके एकदम ओके, आता कसं वाटतं, हे स्वतः अजित पवारांचे भाषणातले, जाहीर भाषणातले स्टेटमेंट आहेत.
अजित
आता अजित पवारांच्या बाबतीमध्ये <laughs> तसं होऊ शकतं.
नाही, आता मला असं वाटतं शिंदे सेनेकडे, एकनाथ शिंदेकडे एक ऑप्शन आहे की अरेस्ट करू नये, हा विषय असा संपून जाईल, जस्ट इग्नोर, त्याची चौकशी करा आणि सोडून द्या. अरेस्ट केली तर अजून मोठा होईल, अजून त्याचे दिवसभर टीव्हीवर चालतील ते आणि शिंदे सेना आपलं इमेज डाऊन करून घेईल.
नाही, हे 100%.
तर शिंदे सेनेला सुधारित पावलं, करेक्टेड स्टेप त्यांनी घेणं गरजेचं आहे की अरेस्ट करू नये, इन्व्हेस्टिगेशन करा, असं चालू द्या इन्व्हेस्टिगेशन, सगळं विसरून जाते.
मला ह्याच्यामध्ये एक दिसतं, कुणाल कामराचा विषय, मनोज, कुणाल कामराचा विषय हा भाजपने ब्लो अप केलाय.
धमक्या देणं बंद करा.
एकनाथ शिंदेंना जाणीवपूर्वक किल करण्यासाठी किंवा एकनाथ शिंदेची इमेज डॅमेज करण्यासाठी भाजपने हा विषय थोडा फुगवलाय, हवा घातली त्याला.
नाही पण एकनाथ शिंदे नाही, ते बरोबर आहे. एकनाथ शिंदेची
मुख्यमंत्र्यांनी मनावर घेतलं आणि जाहीरपणे सांगितलं की त्याच्यावरती गुन्हा दाखल होईल, त्या अशा प्रकारचे स्टेटमेंट कोणी करता कामा नये वगैरे वगैरे, आणि वर्तमानपत्रांनी तो उचलून धरला, जेणेकरून त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे त्यांची शिंदेची सेना ही खच्ची होईल. हा भाजपचा सुद्धा डाव असू शकतो.
शिंदेची नाही, शिंदेची खरंच गोची झाली. एक दिवस अगोदर असेंब्लीमध्ये ते म्हणत होते शेर का बच्चा हा दिखा दिया दुनिया को वगैरे म्हणत, आणि दुसऱ्या दिवशी फुल झाले, बोलतीच बंद झाली शिंदेची. म्हणून आहे ना आपण पण धडा घ्यावा, खूप डिंगे मारू नये स्वतःविषयी.
आणि अजित पवार
दुसऱ्या दिवशी काय, दुसऱ्या मुमेंटला काय होईल सांगता नाही.
नाही, ह्या सगळ्या घडामोडीमध्ये अजित पवारांना खुदखुद हसायला येत नाही, पण त्यांना लक्षात येत नाही ही टर्म त्यांना पण लागू पडते.
हो.
गद्दार ही टर्म कुणाल कामराची त्यांना पण लागू पडते.
पण कोणी म्हणत नाही, अजितदादांविषयी कोणी म्हणत नाही.
कोणी बोलत नाही, कोणी बोलत नाही.
थोडं थंड घ्या शिंदे साहेब, थोडं अटक बिटक करायची भाषा सोडून द्या, धमकी देण्याची.
असो, पण कुणाल कामराच्या बाबतीमध्ये लोकशाही पद्धतीने जायला पाहिजे, लोकशाही पद्धतीने जायला बरोबर.
हा महाराष्ट्र आहे, माफ नाही करणार तुम्हाला. बोलू द्या ज्याला बोलायचंय. मोदींच्या फेसबुकवर जाऊन बघा किती टीका होते घाणेरडे, काय करत नाही ते, इग्नोर करतात.
नाही, आपण साधं उदाहरण घेऊ ना मनोज,
पंतप्रधानांना किती शिव्या दिल्या जातात, इग्नोर करतात ते. त्यांच्याकडे शिका, मोदी साहेबांकडे शिका.
मनोज मनोज शरद पवार यांच्या बाबतीमध्ये फार दाऊदशी संबंध आहेत. शरद पवारांची मैद्याचं पोतं, बाळासाहेब ठाकरे मैद्याचं पोतं म्हणायचे त्यांना, बारामतीचा मामद्या म्हणायचे, पण शरद पवार कधी रिॲक्ट झाले नाही त्याला, कधीच नाही.
हो, आणि त्या बरोबर आहे. आणि ते महापालिकेचे, मुंबई महापालिकेचे कमिशनर, असिस्टंट कमिशनर, हा खैरनार साहेबांनी किती ओपन, काही नाही, एकही शब्द बोलले नाही.
गोरा खैरनार गाडीवर ट्रकभर पुरावे आहेत माझ्याकडे म्हणतो काय
हा काय काय रोज उठून बोलायचे, पण एकही शब्द बोलले नाही. पवार साहेबांकडनं शिका. ते संपलं मिटलं. खैरनार कुठे आहे काय माहिती.
नाही, इतकी पॉलिटिकल मॅच्युरिटी यायला पाहिजे.
अरे आणि नाही, शिंदे साहेब तर खूप मॅच्युअर्ड आहे, त्यांच्याकडनं अजिबात अपेक्षा नव्हती असं काहीतरी करतील ते.
मॅच्युरिटी नाही. एक तर आता तिघांमध्ये म्हणजे एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस याच्यामध्ये शिंदे वयाने सुद्धा मॅच्युअर्ड आहेत, राजकीय सुद्धा मॅच्युअर्ड आहेत, बोलायला मॅच्युअर्ड आहेत त्या बाबतीत.
हो, बोलायला पण खूप मॅच्युअर्ड, किती पोलाईट आहे शिंदे साहेब.
पण हे कुणाल कामराचा विषय नाहक त्यांनी अंगावर ओढून आहे ना,
नाक ना उगाचच अंगावर ओढून घेतला, काय गरज नव्हती.
तो संकुचितपणा झाला.
कोण कुणाल कामरा, कोण कोणाला बोलून द्या, लक्ष नाही द्यायचं.
करेक्ट करेक्ट.
हा, जस्ट इग्नोर करायचं. जेव्हा तुम्ही सत्तेत असतात, पब्लिक फिगर असताना लोक बोलत असतात, टीका करत असतात, ऐकून घ्यायचं.
पण नाही, पण टीका करायची झाली तरी तुम्ही लोकशाही पद्धतीने कार्यकर्त्यांनी त्याला रिॲक्ट व्हायला पाहिजे.
हो, ही तोडाताडी काय चुकीचं, आता तोडातोडी पण चुकीचं आहे आणि अरेस्ट पण करायला जाऊ नका.
हे तोडफोड हे चुकीचं आहे. तोडफोड मारझोड तुला मी बघून घेईन, मुंबईत पाय ठेवू देणार नाही.
करायची तर करा. बघा अजून कुणाल कामरा कसा बीबीसी आणि इंटरनॅशनल लेवलला जाईल, न्यूयॉर्क टाइमच्या फ्रंट पेजवर येईल त्याचा इंटरव्ह्यू.
बरं, तुला दुसरं उदाहरण सांगतो.
बसा मग बोंबलत.
ज्यावेळेस हिचं नाव काय, कंगना राणावत, कंगना राणावत विषयी ती ती स्टेटमेंट करत होती. शिवसेनेने तिच्या बंगल्याच्या बाहेर गेलं आणि ते अतिक्रमण कारवाई म्हणून थोडं शेड पाडलं. कंगना राणावत इतकी मोठी झाली की ती डायरेक्ट लोकसभेला खासदार होऊन आली.
हो, खासदार झाले.
म्हणजे थोडक्यात कुणाल कामराला तुम्ही इतकं मोठं करतायत की काही दिवसांनी असं होईल, बरं तर बरं तो महाआघाडीला एक चांगला कॅन्डिडेट म्हणून सुद्धा पुढे येऊ शकतो.
इग्नोर करा. हा. नाही, इग्नोर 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 मारा, इग्नोर डिलीट मारा.
राजकारणात संबंध आहे, इग्नोर करायला इग्नोर करायला पाहिजे.
त्याच्यामध्येच मला वाटतं तुमचं वेलफेअर. जस्ट इग्नोर मारा.
चाल, येस, ओके, धन्यवाद.
Thank you.